गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय Kolhapur मध्ये महायुतीचा जागा वाटपाचा तिढा जो आहे तो अजूनही सुटत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे उम उमेदवार जे आहेत त्या उमेदवारामध्ये आणि एकूणच मतदारसंघामध्ये संभ्रमावस्था असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी dhananjay mahadik यांना प्रश्न विचारला आणि जर sanjay mandlik यांना तिकीट नाही मिळालं तर sanjay mandlik बंडखोरी करतील का, या प्रश्नावर उत्तर देताना dhananjay mahadik काय म्हणाले ते आपण पाहूया.
नाही, आज तर मला जागा बदलेल असं चित्र वाटत नाही, परंतु जर वरिष्ठांनी काही निर्णय घेतला तर निश्चित बंडखोरी थांबवता येईल. कारण खासदार साहेब mandlik साहेब एक म्हणजे समंजस व्यक्तिमत्व आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा कार्यकर्त्यांची परख आणि जाण असणारे नेते आहेत. ते त्यांची निश्चित समजूत काढतील किंवा त्यांच्या भविष्याची चिंता ते करतील आणि बंडखोरी होणार नाही याचा मला विश्वास आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.